नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसे पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्क्याची वाढ लागू करण्यात आली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट खालीलप्रमाणे जाणून घेऊया. केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून केंद्रीय कर्मचारी तसे पेन्शनधारकांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता डी ए फरकासह लागू करण्यात आला आहे. सदर वाढीव महागाई भत्ता माहे एप्रिल महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार धर्तीवर वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात येत असतो. केंद्र सरकारने जानेवारी महिन्यातील महागाई भत्ता वाढ लागू केल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना सदर वाढीव महागाई भत्ता लागू करण्यास दरवर्षी तीन ते चार महिन्याचा विलंब होत असतो. यानुसार केंद्र सरकारने लागू केलेला दोन टक्के वाढीव महागाई भत्ता राज्य कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागू केला जाईल. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यातील महागाई भत्ता वाढीसाठी अजून तीन ते चार महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडली असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.